मॅडम, TET 3च्या निकालामध्ये खूप गोंधळ झालेला आहे किंवा खूप घोळ दिसत आहे. त्याचबरोबर काही उमेदवारांना खूप जास्त मार्क्स पडलेले आहेत, म्हणजे तेवढे मार्क पडायला नको होते एवढे मार्क्स आहेत, तर काही जणांना अगदी 0 मार्क पडले आहेत. मग हे खरंच नॉर्मलायझेशन झालं आहे का? आणि एवढा गोंधळ झाला असेल तर मग परीक्षा पुन्हा होईल का, Re-exam होईल का, किंवा ही परीक्षा कॅन्सलच होईल का? अशा पद्धतीचे बरेचसे प्रश्न सर्वांच्या मनात पडत आहेत. त्याचबरोबर मला एवढे मार्क्स आहेत, माझी ही ही कॅटेगरी आहे, तर माझा नंबर लागेल का? अशा प्रकारचे खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि म्हणजे कमेंटची उत्तरं द्या म्हणून असे बऱ्यापैकी सगळ्यांची मागणी होती. म्हणून मग मी विचार केला की हे जे तुमच्या मनातले प्रश्न आहेत हे डाऊट्स क्लिअर करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये मी सर्व कमेंटला रिप्लाय देणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि काही महत्त्वाचे अपडेट्स देखील या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा फ्रेंड्स, सर्वात अगोदर मला तुम्हाला एक मुद्दा क्लिअर करायचा आहे की परीक्षा कॅन्सल होईल का या विषय, किंवा परीक्षा Re-exam होईल का, किंवा हा जो घोळ आहे या संदर्भामध्ये जे बरेचसे कमेंट येत आहे तर त्याबद्दल एक थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगते. तर मित्रांनो, परीक्षा झालेली आहे, निकाल लागलेला आहे. बरेच उमेदवार असे आहेत की ज्यांनी खरोखर अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवलेले आहेत, परंतु काही उमेदवार असे असतीलही ज्यांचे आपल्याकडे जसे त्याबद्दल काही हे आलेले नाही आहे की ज्यांनी काहीतरी हे केलेलं आहे किंवा काय करून जर जास्त मार्क्स मिळवले असतील तर त्याबद्दल तसा प्रूफ नाही आहे. तर मग त्या काही उमेदवारांसाठी संपूर्ण 2,16,000 का 2 लाख जे काही 2.5 लाख उमेदवारांची परीक्षा घेतली आहे तर ती परीक्षा कॅन्सल होईल असं मला वाटत नाही. कारण यापूर्वीही तुम्ही बघितलं असेल तर तलाठी भरती किंवा अन्य बऱ्याचशा सरळ सेवेच्या भरतीमध्ये देखील हेच मुद्दे उपस्थित झाले होते की सेंटरवर काही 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 गोष्टी आढळून आल्या होत्या, घडल्या होत्या, तर त्यांनी तिथल्या तिथं त्या सेंटरच्या काही काही गोष्टीवर कार्यवाही करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सांगितलं किंवा केला जाईल असं सांगितलं, परंतु परीक्षा कॅन्सल केली गेलेली नाही आहे. अगदी जी TET 1 झाली होती त्यामध्ये पण आपली जी अभियोग्यता चाचणी पहिली झाली होती तिथेही अशाच पद्धतीने बोललं जात होतं. त्यानंतर दुसरी परीक्षा झाल्यानंतर जे हायेस्ट मार्क्सवाले होते त्याविषयी ही बोललं गेलं आणि आताही असं बोललं जातं आहे. तर मित्रांनो, हा मुद्दा तुम्ही क्लिअर ठेवा की परीक्षा किंवा हा निकाल कॅन्सल होणार नाही, पण जर असं कोणी दोषी आढळून आलं तर त्यावर 100% कारवाई होऊ शकते. तर अशा पद्धतीने आहे. त्यानंतर आपण थोडंसं कमेंटबद्दल बोलूया. बरेचसे जण म्हणतात की मॅडम रिप्लाय द्या द्या, तर एवढं टाईप करणंही शक्य नसतं, तेवढा वेळही नसतो. त्यामुळे मी विचार केला की सर्व कमेंटला जर आपण मेसेजद्वारे रिप्लाय देण्याऐवजी जर आपण इथे व्हिडिओद्वारे रिप्लाय दिला तर कळेल आणि काही महत्त्वाचे अपडेट्स देखील आहे या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता पहिलीच कमेंट आहे, मॅडम एक्झाममध्ये घोळ झाला म्हणतायत तर रिझल्ट कॅन्सल होईल का? तर नाही, मी आत्ता सांगितलं रिझल्ट हा कॅन्सल होणारच नाही आहे. हां, ज्यांनी घोळ केला ते पुरावे वगैरे मागतील परीक्षा परिषदेमार्फत आणि त्या गोष्टी त्या पद्धतीने होतील. जसं की मागे जी TETची एक्झाम झाली होती तसं. आता बघा, काही जणांचं म्हणणं आहे की इथं 77, 78, 79 असे मार्क देत आहेत तर 25 वाढले कुठून? मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटले होते की मला माझे एवढे मार्क्स वाढलेले आहेत. आता इथे मी 2-3 कमेंटचं जरा पुढच्या कमेंट आपण त्या घेणार नाही, तर इथेच रिप्लाय देते. कसं आहे मित्रांनो, असे बरेचसे उमेदवार आहेत की ज्यांना मागच्या वेळी फॉर समथिंग मार्क्स होते, त्यानंतर त्यांनी मेहनत घेतली आणि त्या पद्धतीने मार्क्स वाढवले. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की काही जणांची कमी देखील झाले म्हणून त्यांना संशय डाऊट येतोय, तर मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही परीक्षा परिषदेला तुम्ही तिथं कळवा की नाही मला माझं रिचेकिंग हवं आहे किंवा मला माझा पेपर हे करायचाच आहे. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते की जर समजा खूप मोठ्या प्रमाणात आक्षेप असतील आणि काही जणांचं असं म्हणणंच असेल आणि जर ते कोर्टात गेले तर याबद्दल काही होऊ शकतं, पण जर निकालाच्या विरोधात जर तुम्ही कोर्टात जर नाही गेले ना तर नाही, मग याबद्दल काही होईल असं मला वाटत नाही. कारण खूप परीक्षा दिल्या, बघितल्या, त्यामधला अनुभव आहे, खूप चांगले मार्क्स असताना देखील समोर आपल्याला माहीत होतं की बाबा या या उमेदवारांनी एवढे लाख रुपये भरले आणि त्याला एवढे मार्क्स पडले, परंतु आपल्याकडे जोपर्यंत त्याचा प्रूफ नसतो ना तर आपण त्याबद्दल न बोललेलं बरं. तर आता ते म्हणे वाढले, एवढे कसे वाढले, तर हे असे ॲटोमॅटिक असे गुणाचे वाढलेले नाही आहे. बरेचसे असे उमेदवार होते की मागच्या वेळी अगदी 94-95 मार्क्स होते, ते 130 135पर्यंत गेले. काहींनी छान क्लासेस वगैरे लावले. मला एक छान बरेचसे कमेंट आहेत की मॅडम तुम्ही सजेस्ट केलं होतं सर काय वराडे सरांच्या क्लासेसबद्दल मी बोलले होते, तर मी ते मार्क्स घेतल्यामुळे मला काहीतरी 100 काहीतरी मार्क्स होते त्यांना, मला आता आठवत नाही, कमेंट आली तर ती मी सांगेल, त्या मॅडमला 145 मार्क्स आहेत. तर तुम्ही बघा अशा पद्धतीने क्लासेस वगैरे लावून काही जणांचे मार्क इम्प्रूव्ह झालेले आहेत. त्यानंतर पुढे त्यामुळे मग हां, माझा विषय तर मी काही क्लासेस वगैरे जॉईन केले नव्हते, मी फ्रीचे यूट्यूब लेक्चर ते पण मला पाहायला मिळाले नव्हते. ऑलरेडी आम्हाला तुम्हाला माहीत आहे की सुट्टीच मिळालेली नव्हती आणि ज्यावेळी सुट्टी मिळाली त्यानंतर खूप कमी कालावधी राहिला अभ्यासासाठी, त्यामध्ये आम्ही थोडे दिवस केला, परंतु एवढं झालं की मागचा अनुभव असल्यामुळे थोडासा यावर्षी त्याचा फायदा झाला. त्यानंतर OBC sportsman 91 marks आहे, TET 1 होईल का? तर स्पोर्ट्समनच्या जागा असतात तर तुमचं शक्यता आहे, कारण समांतर आरक्षणाचं मेरिट खाली येतं. NTD 74 marks यांनी काही त्यांचं हे दिलेलं नाही आहे, तर थोडंसं मला असं वाटतं की मी 100च्या खाली सगळ्याच कॅटेगरीचं थोडंसं अवघड आहे असं म्हणाल, तिथे समांतर आरक्षण असेल तर ठीक आहे. त्यानंतर मॅम मी फर्स्ट टाईम दिली, माझा स्कोर 105 आहे, ठीक आहे, छान आहे. कॅटेगरी वगैरे किंवा जर इंग्लिश मिडियम वगैरे असेल तर कदाचित तुमचं काही होऊ शकतं. जर 30,000 जागा आल्या तर मग इथपर्यंत येईल, पण एकतर 15,000 जागापर्यंत इथपर्यंत नाही येणार. EWS, BA, B.Ed, history, any chance for without interview?
हिस्ट्रीच्या जर जागा आल्या ना सर तर होईल तुमचं, हिस्ट्रीच्या जागा आल्या तर बघूया. त्यानंतर एक मॅडम आहेत, तर त्यांचं असं म्हणणं आहे की ST woman आहे, TET second pass आहे 103 आणि टेटमध्ये त्यांना 119 आहे. तर हो, यांचे चान्सेस भरपूर आहे. मागच्या वेळी मित्रांनो ST कॅटेगरीचं मेरिट बऱ्यापैकी खाली आलं होतं. I think 89पर्यंत माझ्या पाहण्यामध्ये मी सेकंड फेज जर बघितलं होतं तर सेकंड फेज नाही, कन्व्हर्जन राऊंडमध्ये बघितलं होतं तर 89पर्यंत बऱ्यापैकी आलं होतं, त्याही खाली गेलं असावं. मी पूर्ण अपडेट घेतली नाही कारण कसं नंतर बरेचसे राऊंड झाले. तर हो, तुमचे मार्क्स छान आहेत जर ST category म्हणाल तर. त्यानंतर मला एक मॅडम म्हणतायत की मी आता नाव घेत नाही कारण प्रत्येकाचेच नाव घेणं हे नाही आहे. मला 90 मिळाले, ST category आहेत आणि CTET 84 होईल का? आता यावेळी ST कॅटेगरीचं 90पर्यंत येतं की सांगता येत नाही कारण मार्क्स भरपूर आहे, परंतु हो त्या कॅटेगरीचं मेरिट थोडंसं खाली येतं. त्यानंतर यांनी म्हटलं, एक मॅडमनी मला म्हणजे आपल्याला सांगितलं की कास्टचा सेफ स्कोअर 125 ते 135 असेल तर हो, अशा पद्धतीनं तो जाऊ शकतो. मी मागच्या वेळी बोलले होते की कास्टचा सेफ स्कोअर 125 ते 135पर्यंत जाऊ शकतो. मी ओपनच्याबद्दलच बोलले होते कारण की ती कास्ट वाईज जी लिस्ट आहे ना मित्रांनो, ती त्यांनी दिलेलीच नाही आहे. मागच्या वेळी कसं झालं होतं की कॅटेगरी वाईज म्हणजे कसं आहे ना, आपला जो रिझल्ट होता ना त्यामध्ये कॅटेगरी वगैरे टाकलेली होती. चला बाकी डेट ऑफ बर्थचं सोडा, पण कॅटेगरी टाकल्यामुळे काय होतं की थोडंसं प्रत्येकजण रिझल्टचं ॲनालिसिस करतं, त्यामध्ये बघतं की माझ्या कॅटेगरीमध्ये जवळपास कसे माझ्या पेक्षा जास्त दिसतात. आणि बरेचसे जण तर असे आहेत म्हणजे एक्सपर्ट लोक आहेत आपले की कॅटेगरी वाईज याद्या ते वेगळं करतात. तर हेही करता आलं असतं, परंतु त्यांनी जी लिस्ट प्रोव्हाइड केली आहे ना आपल्याला रिझल्टची, त्यामध्ये कुठेच कॅटेगरीज मेन्शन केलेली नाही आहे. त्यामुळे ते थोडंसं आपल्याला पण ॲनालिसिस करायला अवघड जातं. आपण ओपन म्हणजे सगळेच जण आहोत अशा पद्धतीनेच ते ॲनालिसिस मी आपल्या मागचा एक व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये केलेला आहे, कारण कॅटेगरी नाही आहे. हां, पुन्हा परीक्षा परिषदेने कॅटेगरी वाईज थोडासा रिझल्ट आपला डिस्प्ले करावा. त्यानंतर बघा मॅम मला 113 आहे, इंग्लिश मीडियम आहे, होईल का? हो होईल तुमचं. त्यानंतर बघा पण किती पडले काय काही कळालं नाही. 114 फिमेल CTET, एक पण कॅटेगरी नाही दिली, OBC category. OBCचं ना मेरिट 114 वगैरेपर्यंत येणं मला थोडंसं अवघड वाटतं. एक OBCचं मेरिट हाय जातं बऱ्यापैकी, पण TET CTET तुम्ही ओपनमधून वगैरे असाल नाही, कसं आहे की ओपनमधून जरी पास असाल म्हणजे 60% जरी असले तरी पण OBCचं ऑलरेडी मेरिट हाय जातं, तर त्या हाय मेरिटमध्ये मला थोडंसं म्हणजे 114 115 थोडंसं अवघड वाटतं, पण मी पुन्हा म्हणेल की जास्त जागा आल्यावर ठीक आहे. त्यानंतर मॅम रजिस्ट्रेशन केव्हा करायचं? आता रजिस्ट्रेशनबद्दल ना आता तुम्हाला 31 तारीख दिली मित्रांनो, कशासाठी की तुम्हाला हे डाउनलोड करायचं, अगोदर ते डाउनलोड करून घ्या, नंतर पुढची प्रोसेस आपली रजिस्ट्रेशनचीच आहे, ती एकदम व्यवस्थित करायची. बऱ्याच चॅनलवर रजिस्ट्रेशन कसं म्हणजे गरज नाही आहे, पण ठीक आहे, व्हिडिओ वगैरे तुम्ही बघून घेऊ शकता. माझे मला जमलं तर मी तो व्हिडिओ वगैरे टाकून देईल किंवा मग रजिस्ट्रेशन कसं करायचं या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तर रजिस्ट्रेशन खूप महत्त्वाचं आहे, त्यामध्ये तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स इथे लागणार आहे. त्यानंतर बघा आणखी म्हणजे काही काही मार्क्सच आहे, आता मी मार्क्स प्रत्येकच सगळे सगळे घेत नाही. आता 133 NTC female project affected paper 1 ते म्हणतायत, तर हो त्यांचं होईल. प्रोजेक्ट अफेक्टेडला एवढे मार्क्स तर खूप झाले. <coughs> त्यानंतर बघा 137 मार्क्स आहेत, SBC CTET pass आहेत दोन्ही 60%ने आहे. तर ऑल ओव्हर महाराष्ट्राचा रँक पण त्यांनी मेन्शन केलेला आहे की 5602. तर हे असं आहे की आता बघा मित्रांनो, SBC आहे, आता या कॅटेगरीच्या ना जागा कमी असतात, म्हणजे काही वेळ अगदी शून्य. तर मग अशा ठिकाणी थोडंसं काय होतं की आता यांनी जर 60%मध्ये पास केलं तर मग यांना ओपनमध्ये चान्स मिळतो. मी ओपनचं सांगितलेलं 130च्या पुढचे म्हणजे तुम्ही सेफ असू शकतात आपल्या ज्या पद्धतीने संच मान्यता GR रद्द झाला तर मग यांना ओपनमधून वगैरे चान्स मिळतो. SBCच्या जागा जरा मागच्या वेळी आल्या नव्हत्या, कमी आल्या होत्या, तर त्याच्यामुळे थोडंसं एक हे आहे, पण ठीक आहे. त्यानंतर बघा मग पुन्हा प्रत्येकाने कॅटेगरी वगैरे सांगितली आहे. आता बघा इथे एक 95 होते, 135 झाले. मग बघा ना मित्रांनो मार्क्स वाढले किती, बरेचसे वाढले ना, जवळपास 40 मार्क्स त्यांचे वाढलेले आहेत. तर प्रत्येकाने कसं की मागच्या वेळी ज्याने ज्याने स्ट्रगल केला आहे त्या की बाबा मला नाही माझं सिलेक्शन झालं, थोडक्यावरून गेलं, तर अशा प्रकारे त्यांनी अभ्यास करून त्यांचं इम्प्रूव्हमेंट केलं आहे. हीच गोष्ट एक झाली की काहींना चांगले मार्क्स होते त्यांना खूप कमी पडले, मग त्यांच्याबद्दल त्यांना वाटतंय, किंवा काहींना शून्यच पडले, काहींना अगदी 93 होते तर पुन्हा 93, 105 होते तर पुन्हा 105, अशा वेळी त्यांना ते वाटणं साहजिक आहे. तर काही असे उमेदवार आहेत की ज्यांनी खरोखरच अभ्यास करून आणि मग त्या पद्धतीने त्यांना मिळालेलं. आता हे जे आहेत शार्दूल पवार म्हणून आहेत, तर छान मार्क्स आहेत, म्हणजे जेणेकरून आता ते कॉम्पिटिशनमध्ये आहेत. आता सेम सेम गोष्ट, सेम सेम काही गोष्टी आहे. आता पुन्हा एकदा की मॅडम रिझल्टमध्ये जेवले, हो आहे, म्हणजे मी पण मान्य करते ते की दिसतंय ना, काही जण असे आहेत की दिसतंय, काहींना मार्क्स मिळालेत ठीक आहे, पण खूप जणांना मार्क्स मिळाले, मार्क्स जास्त बऱ्याचशा जणांना मिळाले असं झाले. आणि मग काही असं झालं की त्यांचं म्हणणं की आम्ही खूप अभ्यास केला होता, काहींनी तर बॅचेस परचेस केल्या होत्या, मग अशा वेळी नाही शक्य की बाबा आम्हाला अजिबातच नाही हे जमलं, असं थोडंसं एक जरा वाटणं साहजिक आहे. त्यानंतर बघा OBC 132, हो चान्स आहेत. आता कमेंट्स तर म्हणजे एवढ्या कमेंट आलेल्या आहे ना, मार्क्सबद्दलच विचारलेलं आहे. काही गोष्टी काही जणांचं होतं की मॅडम प्लीज प्लीज माझ्या कमेंट घ्या, तर त्या आपण काही त्या कमेंट घेण्याचा प्रयत्न करू. बघा अल्पसंख्याक शाळांमध्ये शिपाई भरती केव्हा सुरू होईल, तर होईल आता, जर त्याबद्दल सांगितले, मागे सांगितले ना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी भरती प्रक्रिया होईल ना त्याच वेळी ती होईल.
हां, आता हा एक आहे की मॅडम जर संच मान्यता धोरण रद्द झालं तर 2017ची उर्वरित भरती करण्यात येणार आहे का? 2017च्या बाबतीमध्ये ना मित्रांनो काही जण आहेत ते प्रयत्न करतायत, परंतु ज्या पद्धतीने आयुक्त कार्यालयाकडून 17च्या भरतीबद्दल कुठल्याच प्रकारच्या हालचाली दिसत नाही ना, तर कुठेतरी त्याबद्दल एक उदासीनता वाटते. आता काही जणांचं म्हणणं आहे, हा एक मुद्दा माझ्यापर्यंत मी स्वतः थोडंसं बघितलं पण मला नाही जाणवलं. मॅडम ते खाली रिझल्टमध्ये लिहून येत आहे की क्वालिफाईड झालो कसं समजायचं? हे बघा, यामध्ये क्वालिफाईड वगैरे असं काही नव्हतं. हा जो रिझल्ट होता ना यामध्ये फक्त एक नोट लिहून आली आहे बघा की तुमचा रिझल्ट हा पुढे पवित्र पोर्टलमध्ये होणाऱ्या पुढच्या भरतीसाठी ग्राह्य धरला जाईल. बघा आता माझ्याकडे नाही आहे तो रिझल्टचं पान, तर मी तुम्हाला दाखवलं असतं. तसं एक थोडंसं असं क्वालिफाईड वगैरे आलेलं नाही आहे. म्हणजे आपल्याला जसं TET किंवा CTETमध्ये क्वालिफाईड येतं ना, तसं यामध्ये नाही. का क्वालिफाईड येणार नाही की यामध्ये आपल्याला क्वालिफिकेशनचं काही क्रायटेरिया नाही की तुम्हाला 60% पाहिजे, 50% पाहिजे, कॅटेगरीला एवढं, असं काही नाही आहे. त्यामुळे क्वालिफाईड येणार नाही. तुम्हाला 30 मार्क असतील तरी तुमचं प्रोसेससाठी एलिजिबल आहे. अगदी एक 0 मार्कचा रिझल्ट आहे, मी जमलं तर इथे डिस्प्ले करून देईल, तुम्हाला दाखवून देईल. तर तिथे खाली लिहिलेलं आहे की हा स्कोअर पुढच्या प्रोसेससाठी पवित्र पोर्टलमार्फत होणाऱ्या शिक्षक भरतीच्या पुढच्या प्रोसेससाठी कन्सिडर केला जाईल. तर त्यामुळे तेवढं येतं आहे. त्यानंतर रिझल्टबद्दलच बोलताय की रिझल्ट लागला आहे. आता आणखी बघा, म्हणजे खूप साऱ्या कमेंटना मी स्किप केल्या. तर बघा, खूप स्टडी केला मॅडम, D.Ed CTET paper 1 pass आहे, 170 विचारपूर्वक सोडवले, क्लास केला, 135ची अपेक्षा होती पण 98 आली, आता 39 त्यांचं एज आहे. आता बघा अशा वेळी मग होतं. आणि काही जणांचं असं म्हणणं आहे की 200 प्रश्नापर्यंत टचच होऊ शकत नाही. तर नाही मित्रांनो, मी माझं सांगते, मी 200 प्रश्न एकदा वाचून पुन्हा रिटर्न आले होते. पण असं मी स्वतःचं माइंड मी प्रिपेअर केलं होतं की मला खूप फास्ट जायचं आहे. फक्त एवढं झालं होतं की ज्यावेळी मला एखादा प्रश्न मोठा दिसतोय, म्हणजे सिटिंग अरेंजमेंट दिसते, त्यावेळी मला माहिती की इथे माझा वेळ जाणार. कारण मागच्या वेळी माझं असं झालं की मी एकही प्रश्न मागे न सोडता पुढे गेल्यानंतर मी 181व्या प्रश्नापर्यंतच पोहोचू शकले. त्यातही 150 प्रश्नानंतर मी फक्त क्लिक क्लिक करत गेले होते, पण तिथून पुढे थोडेसे मराठीचे वगैरे प्रश्न यायला लागले. मग तो वाचून सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळ माझ्याकडे फक्त 10 मिनटं राहिले होते, म्हणजे माझे फक्त 150 प्रश्नच झाले होते आणि 10 मिनटं राहिले होते. मग तिथून कुठंतरी स्वतःला खूप फास्ट नेण्याचा प्रयत्न केला आणि 181व्या प्रश्नापर्यंत माझं स्टॉप झालं. मी एकही मानसशास्त्राचा प्रश्न सोडवला नाही, म्हणजे माझ्यासमोर आलेला मला जाणवत नाही. मी गणित मात्र व्यवस्थित सोडवलं होतं. कोणत्या परीक्षेमध्ये? आपल्या 2023मध्ये झालेल्या परीक्षेमध्ये. मग यावेळी मी स्वतःला एवढं प्रिपेअर केलं होतं की मला एनी how condition मला 200 प्रश्नामध्ये पर्यंत जायचं आहे. तर मी सुरुवातीला खूप फास्ट पद्धतीने मोठे प्रश्न सगळे स्किप करून किंवा मागे ठेवून मी 200व्या प्रश्नापर्यंत एकदा पोहोचले आणि नंतर पुन्हा मी आल्यानंतर जे प्रश्न मला सोडवण्यासारखे की हे माझे निघत आहेत, जे माझं त्यावर कमांड आहे ते मी फास्ट सोडवून बाकीच्यांना क्लिक क्लिक करून शेवटपर्यंत येण्याचा प्रयत्न केला. तर त्यामुळे कुठेतरी 200व्या प्रश्नापर्यंत काही जण गेले ज्यांनी स्वतःचं माइंड तसं सेट करून ठेवलं होतं, त्या पद्धतीने आपण जाऊ शकतो. मागच्या वेळी अंदाज आला नव्हता. पहिल्या दिवशी पहिल्या तारखेला सकाळी 7ची शिफ्ट होती आणि 60व्या मिनिटाला 60वा प्रश्न झाला होता. तिथून धावण्याचा प्रयत्न केला, तो जमला नाही मागच्या वेळी, पण तरी मार्क्स असे पडले की सिलेक्शन झालं. यावेळी असं केलं होतं की नाही, यावेळी मला 200व्या प्रश्नापर्यंत जायचं आहे. त्यामुळे ज्यांचं आहे की फक्त आपलं असतं की काही जण सोडवत म्हणजे इतकं फास्ट त्यांचं सुटतं की ते सोडवत जातात. जसं की आता तुम्ही बघितलं ज्ञानवराडे सर वगैरे, त्यांना छान 178 मार्क्स आले, 174 मार्क्स आलेले. तर मग कसं की त्यांचं ते आहे तेवढ्या फास्ट पद्धतीने ते सोडवू शकतात, त्या तुलनेमध्ये आपण थोडंसं कमी पडतो. परंतु आपलेच असे काही उमेदवार आहेत की ज्यांना पडले आहेत. समजा आता मी 190वाल्याबद्दल बोलणार नाही, मला माहिती नाही त्यांचं किती प्युअर आहे, परंतु काही जण 180 आहेत, 161 आहेत. आमच्या काही शिक्षक बंधू भगिनी आहेत त्यांना 160पर्यंत मार्क गेलेले आहेत. तर मग त्यांची ती काही स्ट्रॅटेजी असणार, कारण त्यांना 160 पडता याचा अर्थ ते 200व्या प्रश्नापर्यंत पोहोचले होते. एक कमेंट मला आलेली आहे जी मला थोडीशी खटकली. त्यांनी मला विचारले, विचारा तुम्ही मार्क्सबद्दल माझं म्हणणं नाही, तुला किती मार्क आहे? माझं असं म्हणणं आहे की आपण शिक्षक होणार आहोत, सर्वजण शिक्षक होणार आहोत, तर आपण सर्वांनी एकमेकांशी थोडंसं रिस्पेक्टफुली बोलायला हवं असं मला वाटतं. तर एक थोडीशी पद्धत असते, मी ती कमेंट डिलीट केली नाही आणि मी ती राहू देणार आहे, कारण इतरांनाही कळायला हवं की आपण कसं बोलायला हवं. कारण मी जेव्हा आमची मागची शिक्षक भरती झाल्यानंतर जेव्हा मी या जिल्ह्यामध्ये आले त्यामध्ये मला खूप सारे जण भेटले, म्हणजे मला ओळखणारे, टोटल आम्ही 900 जण इथे आलेलो होतो, ओळखणारे सर्व होते आणि त्यांचं ते बोलण्याची जी पद्धत होती, जो रिस्पेक्ट होता ना, तर खूप अप्रतिम. म्हणजे मला कुठेच हे अशा पद्धतीचं म्हणजे इंटरॅक्शन समोरासमोर कुणाशी झालेलं नव्हतं. तर एक तशा पद्धतीने असायला हवं जेणेकरून आपल्याही ते लोक लक्षात राहतात आणि शिक्षक म्हणून आपण एक थोडंसं असायला हवं की तुम्हाला विचारायचं तुम्ही विचारा. मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेले आहे माझ्या मार्क्सबद्दल, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या वाटलं असतं. राहिला विषय हा असा, तर ते मग काय होतं की तुम्ही खरंच त्या पदाला पात्र आहात का, कारण आमच्यापेक्षा लहान असो मोठे असो आपण खूप याने रिस्पेक्टफुली बोलतो. मागच्या वेळी एवढे सगळेजण भेटले, आम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असो, ट्रेनिंग्ज असो, ज्यावेळी भेटतो ना तर सगळेजण ओळखतात आणि खूप छान, आणि सगळेजण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेले, ना की आज एका जिल्ह्यातले. तर आपण थोडंसं आपल्या बोलण्यामध्ये हे ठेवावं असं मला वाटतं. आता बघा, एका मॅडमचं असं म्हणणं आहे, मॅडम आहेत की सर माहीत नाही, 31 तारखेपर्यंतचे पेपर सोपे होते मॅडम, 2 तारखेचे पेपर खूप अवघड होते, नॉर्मलायझेशन नाही झाले असे मला वाटते, स्कोर खूप कमी आला आहे मॅडम. परीक्षा एकाच दिवशी आणि तीसुद्धा ऑफलाईन पद्धतीने व्हायला पाहिजे. आता या परीक्षा पद्धतीवर विश्वास उरला नाही, कारण प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या मुलांवर खूपच अन्याय होत आहे. आता एजबार होत आला आहे. काय माहिती आहे का की जेव्हा ही परीक्षा घेतली ना, कसं आहे की आपण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे कानाकोपऱ्यामध्ये राहतो आणि इतक्या त्यांनी फास्ट पद्धतीने घेतलं. एका दिवशी ऑफलाईन परीक्षा म्हणजे घेता आली असती, ज्या पद्धतीने एवढं केलं ना तशी आपल्याकडून ती मागणी व्हायला पाहिजे. आता ह्या ऑनलाईनच्या जमान्यामध्ये खूप गोंधळ होतोय, खूपच गोंधळ होतोय. मागे ऑफलाईन एक परीक्षा झाली होती बघा आरोग्य विभागाची, ऑफलाईनच पद्धतीने झाली महाराष्ट्रामध्ये, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी परीक्षा झाली, परंतु त्यामध्येही गोंधळ झाला आणि तिथे तो पेपर मग रद्दच करण्यात आला. तिथे तर भरपूर गोंधळ झाला होता. तर कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की ऑफलाईन खरं तर होतं, ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन बेटर, परंतु ऑफलाईन झाल्यानंतर सुद्धा शीट चेंज केली जाते असं मी ऐकलेलं आहे. त्यामुळे थोडंसं त्यामध्ये पण मला गोंधळ वाटतो, पण हे आहे. आणि एजबार होणाऱ्याचं खरंच खूप दुःख आहे. मी खूप उमेदवारांना आता जवळपास जवळून भेटलेलं आहे, बोललेलं आहे, त्यामुळे खरंच त्यांचं दुःख खूप हे आहे. पण आता काय आहे की जे आपल्याला या गोष्टीसोबत लढायचं म्हणजे अन्यायाविरुद्ध लढायचं की आता आपण जॉब मिळवायचा या सगळ्याच्यात अडकून गेलेलो आहे. आता त्यावेळी त्यांनी खूप फास्ट पद्धतीने परीक्षा घेतली, मग आपणही त्या परीक्षेला सामोरं गेलो, पण काहींनी गोंधळ घातला. मग आता असतीलही कदाचित कुणाला जास्त मार्क्स, त्यांचे मार्क्स कमी केले की काय केलं याबद्दल आपल्याकडे तेवढं प्रूफ नाही आहे ना. अशा पद्धतीने जेव्हा कमेंट येताना ही कमेंट मी वाचली, अशा मोठ्या मोठ्या खूप साऱ्या कमेंट आहेत, त्यामुळे खरंच खूप दुःख होतं. हां, कास्ट वाईज लिस्ट सेंड करा म्हणताय, तर कास्ट वाईज लिस्ट ना बनवायला त्यांनी कास्ट वाईज रिझल्टच डिस्प्ले केला नाही. आता स्वतः परीक्षा परिषदेकडे आपण मागणी करूया की आम्हाला कास्ट वाईज तुम्ही रिझल्ट द्या म्हणून, म्हणजे आम्हालाही कळेल ना आमच्या कॅटेगरीमध्ये आमचा नंबर कितवा येतो. आता समजा ओपन कॅटेगरीमध्ये माझा 6000वा नंबर असेल समजा, तर माझ्या कॅटेगरीमध्ये कदाचितच माझा वरचा नंबर असेल ना, पण मला कळेल कसं? आज मला कळतं की मी 6000 समथिंग नंबरवर आहे, पण माझ्या कॅटेगरीमध्ये मी कुठंतरी असेल वर, तर तुम्ही जर कास्ट वाईज दिला असतं तर आपल्या विद्यार्थ्यांनी पण केला असता. म्हणजे एवढे एक्सपर्ट आहेत सगळेजण. जागा किती 10,000 जागा येतील? मलाही ते असं वाटतंय की पहिला फेज जो होईल तो 10,000 जागा, मिनिमम 10,000 जागांचा, मॅक्झिमम जास्त होऊ शकतो. मग पुन्हा एकदा एक थोडंसं मनामध्ये एक थोडीशी हे होते की एकदा जरासा संच मान्यतेचा निकाल यावा अशी खूप म्हणजे मनापासून इच्छा आहे की पटकन तो यावा, कारण त्यावर सुनावणी झालेली आहे, सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, आर्ग्युमेंट सगळ्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे आणि फायनल जज यांचं फायनल जे स्टेटमेंट आहे ना ते येणं बाकी आहे. ते एकदा आलं ना तर आपल्या शिक्षक भरतीचा कुठेतरी मार्ग मोकळा होतोय. आणि म्हणजे खूप आता त्यांनी पुन्हा एक कमेंट केली की मी खूप अभ्यास केला, खूप मेहनत केली, आणि एक होतं ना खूप साऱ्या अशा कमेंट आहे की खूप अभ्यास केला, खूप मेहनत केली, वाईट वाटतं. पण आता जर समजा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगितली, तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला एवढे पडूच शकत नाही, तर तुम्ही परीक्षा परिषदेकडे मागणी करा की आम्हाला आमचा रिझल्ट बघायला मिळावा. आणि काही जण खूप जास्त याच्यात असतील, खरं तर ना मी हे सजेस्ट नाही करणार तुम्हाला की कोर्ट केस वगैरे करा. का नाही करणार की हा निकाल पूर्णतः अडकेल आणि भरती प्रक्रिया मग शासनाला तेच हवं आहे की भरती प्रक्रिया ही अडकावी. परंतु मला असं वाटतं की आपल्याकडे तसे हे असतील की या या उमेदवारांनी घोटाळा करून किंवा हे करून जास्त मार्क्स मिळवले आहे तर त्यांची आपण तक्रार करू शकतो. परंतु जर संपूर्ण निकालावर जर आपण आक्षेप घेतला ना मित्रांनो, तर काय की त्यांना तेच हवं आहे. कोर्टातून निकाल जर कॅन्सल झाला तर परीक्षा कॅन्सल होईल, परीक्षा कॅन्सल झाली तर तुमचे 1000 रुपये, तुमची मेहनत, तुमचं सगळं वाया जाईल, या गोष्टी होईल. आणि पुन्हा एकदा मग ते तीच प्रोसेस, पुन्हा परीक्षा, पुन्हा गोंधळ, ह्या गोष्टी होणारच आहे. तर ज्यांनी ज्यांनी चुकीच्या पद्धतीने हे केलं आहे त्यांच्यावर कार्यवाही व्हावी अशा पद्धतीची मागणी असावी. आता खूप सारे जे कमेंट होत्या की एवढे एवढे मार्क्स होईल का होईल का, तर त्यांनी काय करा, मागचे काही व्हिडिओज बघा, मागचा व्हिडिओ वगैरे आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या दिवशी मित्रांनो संच मान्यतेचा GR रद्द होईल ना त्या दिवशी मी तुम्हाला कास्ट वाईज आपलं मेरिट कुठपर्यंत येऊ शकेल ना हे मी सांगेल आणि त्या पद्धतीने म्हणजे अगदी 19-20 थोडासा फरक पडेल, पण मी नक्कीच त्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल. आज मी काही कमेंट घेण्याचा प्रयत्न केला, सगळ्याच घेणं शक्य झालं नाही कारण व्हिडिओ खूप लॉंग होत आहे. तुम्ही तेवढा व्हिडिओ बघणार की नाही बघणार हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळे कारण ज्यावेळी लाईव्ह वगैरे येतात तेव्हा बऱ्याच वेळ म्हणजे 30-40 मिनटं घेतलं जातं, परंतु आता लाईव्ह नाही आहे तर व्हिडिओ आहे, लाईव्हमध्ये कसं आपण इंटरॅक्शन करू शकतो. तर आता सध्या काही लाईव्ह नाही आहे, तुम्हाला माहिती इथलं वातावरण. तर मी करण्याचा प्रयत्न केला, व्हिडिओ खूप लॉंग झालेला आहे म्हणून मी थोडक्यात कमेंट आवरल्या. काही जर असेल तर तुम्ही म्हणजे तुम्हाला हे हवं असेल की नाही मॅडम रिप्लाय द्याच, तर एखादी कमेंट रिपीट रिपीट करा, तर मग मी तिथे रिप्लाय देऊन टाकेल. अदरवाईज मी बऱ्याचशा कमेंट घेण्याचा प्रयत्न केला. होपफुली तुम्हाला गोष्टी कळाल्या असतील. अजूनही काही तुमच्या मनात डाऊट असेल तर तुम्ही एखादी कमेंट एक दोन वेळा रिपीट करा, जेणेकरून मी त्यावर तिथे रिप्लाय देऊन टाकेल. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मग पुढची जी काही अपडेट असेल ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येईल. तर यासाठी तुम्ही अजूनही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.